जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
25 वर्ष ज्यांनी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि तुम्ही एका विधानसभेचं दोन टर्म प्रतिनिधित्व केलं, ही लढाई कशी असू शकते?
25 वर्ष नाही, 30 वर्ष केलं, मी दुरुस्त करतो. आणि कुठल्याही माणसाने एकदा कोण 25 वर्ष केलं का कोण 30 वर्ष केलं याला महत्त्व नाही. जनता जनार्दनाच्या हातात आहे कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला नाही. त्यामुळं काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी आम्ही या वेळेला जोरदार प्रयत्न करणार आहोत. आमचे आमदार कैलास शेठ गोरंट्याल आहे, जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख आहे, महाविकास आघाडीतले सगळे घटक पक्ष आहे आणि 100% यावेळेला जागा आम्ही महाविकास आघाडीची निवडून आणू.
2009चा काळ हा वेगळा होता आणि आता परिस्थिती खूप बदलली असं तुमच्या प्रतिस्पर्ध्यांचं म्हणणं आहे.
अगदी बरोबर आहे, काही चूक नाही त्यांची. 15 वर्षाचा कालखंड गेला आहे, पण 15 वर्षामध्ये नवीन पिढी आली आणि नव्या पिढीने हे जाणीव करून घेतली की मागच्या 10 वर्षामध्ये या सरकारने किती थापा मारल्या. त्यामुळे नव्या पिढी निश्चितपणाने यात बदल करेल.
पण सर, उमेदवारीची वरिष्ठ पातळीवरती अजून जाहीर नाही झाली.
आता कैलास शेठ गोरंट्याल आणि राजाभाऊनीच मला सांगितलं की आज आपल्या उमेदवारीची घोषणा होईल, काय तिढा होता तो संपला.
ठीक आहे सर.